मी फार महत्वाचा व्हिडिओ देणार, हा सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा, अतिशय महत्वाची माहिती असणार आहे. अशी होणार police bharti 2025 कशा पद्धतीने काय असणार आहे, महाराष्ट्र पोलीस भरतीची स्वप्नपूर्ती तुमची जी आहे, विद्यार्थी एवढ्या दिवसापासून जे काही वाट पाहत आहे ते लवकरच पूर्ण होणार. मित्रांनो, रिक्त पदांचा तपशील आणि कप्पीकृत आरक्षणासह सगळे जाहिराती, सगळे पद या ठिकाणी क्लिअर झालेले आहेत. वयोमर्यादाला जे ओलांडली, ज्यांनी वयोमर्यादा ओलांडली त्यांना अखेरची संधी पण मिळालेली आहे. 87 आणि 88च्या उमेदवारांना थोडंसं यामधून आपल्याला डावललेलं दिसतंय यामधून, मात्र बाकीच्यांना 4 वर्षाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे. रिक्त पदांचा तपशील पूर्णपणे ज्या त्या संपूर्ण याच्याकडे आहे. त्याचबरोबर कप्पीकृत आरक्षणासहित जाहिराती सुद्धा या ठिकाणी जवळजवळ अंतिम टप्प्यात आता तयार झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची एकच भीती विद्यार्थ्यांना होती सगळ्यात का जे आरक्षणाचा एक टप्पा होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुका, त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोबत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पार पडतायत. वन नेशन वन इलेक्शनच्या धर्तीवर तुम्हाला माहिती आहे त्या पद्धतीने आता सगळ्या निवडणुका या ठिकाणी पार पडू राहिल्यात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे का आजच काही वेळापूर्वी सुप्रीम कोर्टाने असा निर्देश दिलेले आहेत का 31 म्हणजे, आणि आता बरेच जण म्हणले का निवडणुका पुढच्या वर्षी, निवडणुका पुढच्या वर्षी नाही, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं तुम्ही नक्की पहा आणि मग त्यानंतर आपण पुन्हा एकदा येतोय. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल का सुप्रीम कोर्ट आहे, ब्रेकिंग न्यूज आताची. सुप्रीम कोर्टाने काय सांगितलंय का पुढील वर्षी होणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. कधी होणार? पुढील वर्षी होणार. 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ. म्हणजे लक्षात ठेवा, 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ म्हणजेच तसं पण नोव्हेंबरला आचारसंहिता लागणार होती, डिसेंबरला निवडणुका होणार होत्या, जानेवारी त्यांचे काही मागं पुढे निकाल म्हणजे डिसेंबर जानेवारी तेवढे दिवस जाणारच आहे. निवडणुका म्हणजे असं नाही का बुवा डायरेक्टली आता आरक्षण जाहीर झाली त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने काय होणार आहे, निवडणुकाचे जे काय निवडणूक असते एक दिवसात झाली लगेच त्या दिवशी निकाल सगळं असं थोडंसं होणार आहे. कारण का सगळ्यात संपूर्ण नुसतं असं नाही का फक्त पंचायत समितीचीच निवडणूक आहे, फक्त जिल्हा परिषद असं नाही, नगरपालिकेच्या आहेत, महानगरपालिकेच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत, जिल्हा परिषदेच्या आहेत, ग्रामपंचायतीच्या आहेत, सगळ्या निवडणुका या ठिकाणी पार पडते. म्हणून मोठ्या प्रमाणात रणसंग्राम असणार हा. त्याच्यामुळे 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ असं आहे. याचा अर्थ बरेच जण असं घेतात का 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, म्हणजेच या ठिकाणी 31 डिसेंबर पर्यंत तुम्ही क्रिया पूर्ण करायची त्याच्या पण नंतर निवडणूक होणार असं नाही. तर पुढचं बघा, हे जे आहे हे हा पण सामटेवीचं बॉम्बे सुप्रीम कोर्टाची आहे. आणि दुसरी पाहू शकता तुम्ही, लगेच तुम्हाला अजून एक दाखवतो या ठिकाणी तुम्ही लगेच पाहू शकता ते काय आहे, हे पण सुप्रीम कोर्टाचंच आहे. आणि त्यांनी काय सांगितलं तुम्ही पाहू शकता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करा, सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करायच्या आहेत त्या. आणि ऍक्च्युली त्या तशा पण 31 जानेवारी म्हणजे जानेवारी महिन्यातच जात होत्या, आलं लक्षात, तशा पण ग्रामपंचायतच्या निवडणुका आहेत जानेवारीमध्ये जाणार आहेत.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या टप्प्यामध्ये होतील त्या. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, अजून एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांनी 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करायला सांगितलं. म्हणजे याचा अर्थ असं नाही का 26 पर्यंत फॉर्म भरा, माघार घ्या आणि 26 नंतर निवडणुका चालू होतील असं नाही. 26 पर्यंत सगळी प्रक्रिया पूर्ण करायला लावलेली त्यांनी, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे ज्या काही आचारसंहिता लागणार आहेत, ज्या काही बाकीच्या गोष्टी होणार आहेत, ह्या गोष्टी आता वेळेत होणारच आहेत, त्यात कुठल्याच प्रकारची काही शंका नाही, आलं लक्षामध्ये. मात्र आता सर्व पुढे एक महत्वाचा प्रश्न पडलाय, तो म्हणजे काय? मात्र त्या प्रश्नापूर्वी अजून एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला सांगतोय. या ठिकाणी तुम्ही हे सकाळी बातमी सकाळी पेपरला सॉरी मटाला तुम्ही ही बातमी वाचली, सर्वांनी बातमी वाचली का पोलीस भरतीची स्वप्नपूर्ती लवकरच, अशी आहे भरती प्रक्रिया. कशी आहे भरती प्रक्रिया ते थोडक्यात सांगतो. उमेदवारांना एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवता येणार नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. सर्व घटकात एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे हे पण आपल्याला माहिती आहे. म्हणजे जर सर्व घटकात एका दिवशी लेखी परीक्षा होणार आहे तर उमेदवाराला एकच अर्ज भरता येणार आहे. प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे, आपल्याला ठाऊक आहे, पहिले जसं होतं सेम शेड्यूल आहे, काहीच बदल झाला नाही. शारीरिक चाचणीनंतर एकास 10 या पदास उमेदवारांची निवड होईल. एकास 10च असेल असं नाही, एकास 15 होतं, वेळेनुसार एकास 20 पण केलं जातं. पात्र उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. म्हणजे जर तुम्ही 50 मार्क 50 25 50% मार्क मिळवले, म्हणजे जर 25 पेक्षा जास्त गुण मिळवले आणि मेरिटमध्ये बसला तर तुमची 100 मार्काची लेखी परीक्षा होईल. शारीरिक आणि लेखी परीक्षेनंतर तुमची गुणवत्ता यादी लागेल आणि गुणवत्ता यादी लागल्यानंतर तुमचे कागदपत्र पडताळणी आणि त्यानंतर वैद्यकीय चाचणी आणि अंतिम निवड अशी पद्धत या ठिकाणी आहे. मग आता याच्यात बदल काय आहे हे दिलं त्यांनी पेपरला, मात्र लक्षात ठेवा हे नवीन विद्यार्थ्यांसाठी गरजेचं आहे. मात्र हे मागं हेच होतं, पुढे हेच, याच्यात कुठलाच काही बदल झालेला नाही. मात्र त्यांनी एक गोष्ट फार छान सांगितली का राज्याच्या पोलीस दलामध्ये जी काही 15,631 रिक्त पदांवर भरती प्रक्रिया पार पाडणार आहे ही दिवाळीनंतर भरतीची शक्यता असून सन 2022 ते 2025 या वर्षात वयोमर्यादा ओलांडलेले उमेदवार एक अखेरची संधी मिळून अर्जासाठी पात्र आहेत. तसं पण 25 सप्टेंबरला जरी फॉर्म सुटले आणि 25 ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरायला मुदत दिली तरी 25 ऑक्टोबरच्या अगोदर दिवाळी आहे. तुमच्या माहिती आहे, दिवाळी 20 तारखेलाच आहे, म्हणजे तसं पण ती दिवाळी नंतरच जाते. तुम्हाला माहिती आहे नवरात्रीचे 10 दिवस ते 9-10 दिवस आणि दिवाळीचे ते 4-5-6 दिवस, तेवढ्यात तर काय होणं शक्य नाही, कारण त्यावेळेस सुट्ट्या असतात आणि काही ठिकाणी महत्वाचे बंदोबस्त असतात, त्याच्यामुळे त्यावेळेस तर काय होणार नाही. म्हणजे या काय झालं, मी हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे का तुम्ही भरपूर मला आज दिवसभर मेसेज आणि ही स्क्रीनशॉट हा पेपरची बातमी टाकलेली भरपूर जणांनी, मी बाळांनो भरपूर ग्रुपमध्ये जॉईन आहे, माझ्या किती बातमी येत असते नाही असं नाही, पण बऱ्याच जणांनी पाठवल्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ देतोय. लक्षात ठेवा बाळांनो, जे काही सण उत्सव आहेत त्या सण उत्सवाच्या काळात पोलीस बंदोबस्त द्यावा लागतो. दिवाळीसारखा मोठा सण असेल, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असतो. त्याचबरोबर लक्षात ठेवा अजून एक महत्वाची गोष्ट, यांनी हे दिलं हे नवीन विद्यार्थ्यांसाठी महत्वाचे. दरम्यान 2023 मध्ये नाशिक ग्रामीण पोलीस दलात 150 जागावर भरती प्रक्रियेतून उमेदवारांची नियुक्ती झाली, तर सन 2024 मध्ये 32 जागांवर भरती झाली. आता 6 वर्षानंतर 2023 मध्ये भरती झाल्याने उमेदवारांमध्ये उत्साह जाणवला होता. तर नाशिक शहरात तब्बल 8 वर्षानंतर सन 2024 मध्ये 118 पदांवर भरती झाली.
त्या भरतीतून नियुक्त झालेले कर्मचारी सध्या पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत आहेत. पुढील टप्पा शहरात भरती होणार आहे. म्हणजे हे ऍक्च्युली नाशिकची पुरवणी, मी तुम्हाला सांगितलं होतं, जो तो बातमी येते ना पेपरला ती त्या त्या जिल्ह्याच्या पुरवणीमध्ये बातमी येते. ही नाशिकच्या पुरवणीचे पेपर आहे, मटाचा पेपर आहे, महाराष्ट्र टाइम पेपरची नाशिकची पुरवणी. मग यांनी नाशिकबद्दल सगळी माहिती दिली, पण नाशिकबद्दल सगळी माहिती देत असताना काय केलं का थोडंसं इतर पण त्यांनी माहिती दिली. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या मला काय सांगायचं, काही जास्त काही घाबरून जाण्याचं काय करा. दिवाळी तसं पण दिवाळीनंतर जाणार तुमची भरती प्रक्रिया. आज जरी फॉर्म सुटले तरी भरती प्रक्रिया दिवाळीनंतरच जाते, 25 तारखेला फॉर्म सुटले तरी भरती प्रक्रिया दिवाळीतच जाते. ऍक्च्युली भरती प्रक्रियेच्या पद्धती 20 दिवस फॉर्म भरायला देतात तुम्हाला, 20 दिवस फॉर्म भरायला देतात, किंवा जर मुदत वाढली तर अजून 5 दिवसांनी वाढते किंवा 10 दिवस वाढेल, म्हणजे एक महिनाभर तर फॉर्म भरायला जातोय. आणि जर उद्याही फॉर्म सुटले तरी दिवाळीपर्यंत तुमची भरती प्रक्रिया पार पडत नाही. म्हणजे दिवाळीनंतर गेली आणि तुम्ही सर्वांनी लगेच मेसेज कॉल काय, सर भरती दिवाळीनंतर, भरती दिवाळीनंतर, भरती दिवाळी, भरती प्रक्रिया दिवाळीनंतर जाणार, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. त्यानंतर त्यांनी अजून सांगितले रिक्त पदाचा अख्खा तपशील द्या. नाशिक ग्रामीणला 172 रिक्त पद दाखवले त्यांनी. आणि लक्षामध्ये बाकीचे तुम्हाला दिसतंय, तुम्ही पाहू शकता. रिक्त पदांचा अहवाल पण या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो भरती प्रक्रियेची जी हालचाल आहे मोठ्या प्रमाणात चालू आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचं स्वप्न साकार होणार आहे. यावर्षी कदाचित दिवाळीला तुमचं स्वप्न साकार होणार नाही, कारण दिवाळी नंतरच होईल ते, परंतु लवकरच होईल. ज्या दिवशी स्वप्न साकार होईल किंवा तुमच्या अंगावरती वर येईल तीच तुमच्या खऱ्या अर्थाने काय असणार मित्रांनो, दिवाळी असणार आहे. तुम्ही पाहू शकता SRPF जर विचार केला तर 2393 टोटल पदांचा आंतरजिल्हा करून पण त्याच्यामध्ये आलेले आहे. आणि रिक्त पदांचा जर केलं तर पोलीस वाहन चालक, पोलीस शिपाई असे एकूण 1167 प्लस, म्हणजे असे जवळजवळ सगळे मिळून 15,000 पर्यंत तो आकडा, 15 15,500 पर्यंत तो आकडा जातोय. कारण का नंतर पण एक परिपत्रक आलं होतं त्यावेळेस तुम्ही पहा लोहमार्ग मुंबईला मोठ्या प्रमाणात जागा आहे 743, म्हणजे खूप जागा आहेत लोहमार्ग मुंबईला. मीरा भाईंदरला पाहू शकता 924 जागा आहे. पुणे शहरला जागा आहे, पुणे शहरला यावेळी जागा नव्हत्या, खूप जागा आहे आणि त्याच्यात अजून वाढ होणार आहे. कदाचित 885 परत 800 जागा ऍड होऊ शकतात पुणे शहरला, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहे. मुंबई शहरला 2459 जागा त्या ठिकाणी आहे. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने आहे मित्रांनो. अभ्यास तर सगळे करताय, अभ्यास पण चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे, मात्र आपले मार्क खूप GS वगैरेला खूप मार्क कमी जातात किंवा मार्क खूप कमी पडतात. अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर काळजी करायचं कारण नाही मित्रांनो. आपण तुमच्यासाठी घेऊन आलो येते 21 तारखेपासून हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित चालू घडामोडी एक्सप्रेस बॅच 2.0 पहिली बॅच आपली चालू आहे. मात्र ही जी बॅच आपली दुसरी बॅच आहे मित्रांनो, ह्या दुसऱ्या बॅचमध्ये तुम्ही प्रवेश करू शकता. अजूनही तुम्हाला सांगतो बॅच कोणासाठी उपयुक्त पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये राज्य सरकार जेवढ्या परीक्षा घेईल, राज्य सरकारच्या कोणत्याही डिपार्टमेंट असेल, इव्हन MPSC सह कोणताही विभाग असेल, कोणते डिपार्टमेंट असेल, त्या सगळ्यासाठी उपयोगी पडणार ही आपली एकमेव बॅच आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ही बॅच तुमची पोलीस भरती, ग्रामसेवक, वनरक्षक, तलाठी, आरोग्य विभाग, वनसेवक, GMC exam, Kalyan Dombivli महानगरपालिका, समाज कल्याण विभाग, TET, MPSC group C, anganwadi पर्यवेक्षक, ससून रुग्णालय भरती, ठाणे महानगरपालिका, सगळ्यासाठी ही बॅच काय असणार आहे, उपयुक्त असणार आहे. या बॅचचे वैशिष्ट्य काय मित्रांनो, रोज तुमचा 25 प्रश्न सराव होणार, रोजचे अपडेटेड प्रश्न असणार आहे का जे प्रश्न तुम्हाला कशातच पाहायची गरज नाही, पूर्णपणे टेस्ट सिरीज ते प्रश्न असणार आहे. पैसे कमवणं हा उद्देश नसतो मित्रांनो, लक्षात ठेवा प्रत्येक वेळेस. मात्र तुम्हालाही त्याची थोडी जाण असावं म्हणून तुम्ही त्याचं प्रॉपर करता. ऑनलाईन स्वरूपात टेस्ट सिरीज उपलब्ध असणार मित्रांनो. काहीच करायचं नाही, फक्त रविवारी पेपर नसणार आहे मित्रांनो.
फी फक्त 60 रुपये मित्रांनो. 31 डिसेंबर पर्यंत आपली टेस्ट, तुम्ही प्रवेश कधीही घ्या, 31 डिसेंबर पर्यंत चालेल. आपण त्याची कदाचित एक महिना व्हॅलिडिटी वाढवणार, पण 31 जानेवारी पर्यंत करणार आहे. फक्त लक्षात ठेवा, 60 रुपये खालील नंबरवरती 9766853675 या नंबरवरती फोन पे, गुगल पे याच नंबरला करा, त्याच नंबरला स्क्रीनशॉट टाका आणि चालू घडामोडीला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. आता महत्वाच्या मुद्द्याकडे येतो मित्रांनो, आपला स्वप्नपूर्ती लवकरच या महत्वाचा जो मुद्दा आहे आपला त्याच्याकडे पुन्हा येतोय. म्हणजे आता तुमच्या एक लक्षात आलं असेल का या ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत जवळजवळ. मी ज्या काही गोष्टी होत्या महत्वाच्या त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. का बाबा कशा पद्धतीने त्या पेपरची बातमी होती किंवा त्या पेपरच्या बातमीचा अर्थ काय होता हे पण सांगितलेले. त्यात आता वयवाढ झालेली म्हणजेच 89, 90, 91 आणि 92 4 वर्ष म्हणजे 2022, 23, 24, 25 यांना तर वयवाढ मिळेल, त्यात तर कुठल्याच प्रकारची काही शंका नाही. याचबरोबर अजून पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी का जे विद्यार्थी कागदपत्र संदर्भात आहे, कागदपत्राबद्दल बऱ्याच कमेंट्स आल्या, पण मी कागदपत्राबद्दल वेगळा व्हिडिओ टाकेन, सेपरेट कागदपत्राबद्दल तुम्हाला व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये काही आवश्यकता नाही या व्हिडिओमध्ये सांगायचं, स्पेशल व्हिडिओ बनेल. ज्यांच्याकडे काढलेले नाही त्यांनी आता काढून घ्या. आणि वयोमर्यादा ओलांडण्याला पण संधी मिळाली, त्या संधीचं पण सोनं करा आणि कागदपत्र तयार ठेवा. ॲक्च्युअली व्हिडिओ मोठा झाला म्हणून मी कागदपत्राबद्दल बोलत नाही, नाही तर मला याच व्हिडिओमध्ये कागदपत्राबद्दल बोलायचं होतं, तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल. मात्र मी कागदपत्र संदर्भात स्पेशल वेगळा व्हिडिओ काढेन. जो काय आज बॉम्बे सुप्रीम कोर्टाने, दिल्ली सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिला राज्य सरकारला, जे काही निर्देश पाठवलेत महाराष्ट्र राज्य सरकारला निवडणुकी संदर्भातले स्थानिक स्वराज्याच्या, ते पण तुम्हाला कळलं. त्यानंतर भरती प्रक्रियेचे जे काही कात्रम फिरते सकाळपासून त्याच्याबद्दल पण माहिती दिली. आपली जी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे चालू घडामोडीची, ज्याच्यातून तुमचे 7 ते 8 मार्क जवळजवळ कव्हर होतील, परीक्षा कोणती असो टेस्ट सिरीज तेवढीच आलं लक्षामध्ये, त्याच्याबद्दल पण माहिती दिली. अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली. त्याचबरोबर आपले जे काही एपिसोड होते चालता बोलता गुरुजीचे, चालता बोल पोलीस भरती चालता बोलता, हे पण सुरू झालेले. पहिला एपिसोड आज शूट पण झालेला आहे. पहिला एपिसोड आपल्याला उद्या सायंकाळपर्यंत पाहायला भेटेल आणि यानंतर वेगवेगळे टप्प्याटप्प्याने आपल्याला बाकी सर्व एपिसोड पाहायला मिळत जातील. आलं लक्षामध्ये. ठीक आहे मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करून घ्या आणि खाली माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही मला संपर्क करू शकता. ओके, भेटू परत पुढच्या नवीन अपडेट नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.